हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु पैमाऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आहे आणि आपण जो चिंतनाला विषय घेतला आहे तो म्हणजे चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया. आपण सारे आनंदाने जीवन जगूया हा जो बोध आहे, या बोधासाठी, आनंदाने जीवन जगण्यासाठी आपल्याला जीवन जगायचं आहे. प्रत्येका व्यक्तीने तो आनंद कसा चाखायचा हे त्याला कळलं पाहिजे. त्याला कळत नसेल तर तो आनंद चाखू शकत नाही. म्हणून आनंद व्यक्त करणं किंवा आनंद अनुभवणं या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ते प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. एखाद्या व्यक्तीला सर्वांच्या एकत्र आल्यानंतर आनंद होत असतो, तर दुसऱ्या व्यक्तीला तो आनंद होत पण नसतो. पण प्रत्येक व्यक्तीचा तो स्वभाव असतो. म्हणून आनंद अनुभवणं असं म्हणतो किंवा आनंदात राहणं, ह्या आनंदात राहण्यासाठी आपल्याकडे जे त्रिगुण आहेत हे त्रिगुण कारणीभूत ठरतात. म्हणजे सत्व, रज आणि तम हे तीन गुण. हे तीन गुण म्हणजे कसं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये हे कमी जास्त प्रमाणात प्रत्येकाकडे असतात. कोणाकडे तामसी गुण जास्त असतील तर कोणाकडे कमी असतील, कोणाला राजसी गुण जास्त असतात तर कधी कमी असतात, तर कोणाकडे सात्विक गुण जास्त असतात तर कमी असतात. म्हणून आपल्याला स्वतःला जर आनंदाने जीवन जगायचं असेल तर तामसी गुण आणि राजसी गुण हे कमी कमी होऊन जास्त सत्वगुणांचा प्रभाव वाढला तर आपल्याला हा सहज आनंद चाखता येतो. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्यावर अवलंबून आहे, इतरांवर हा आनंद आपण अवलंबून ठेवलेला आहे. लक्षात घ्या, आपल्याला वाटतं इतरांमुळे आपल्याला आनंद होतो, विषयामुळे आनंद होतो, अमुक एखाद्या गोष्टीमुळे आनंद होतो.
हे सर्व निमित्त आहेत. आपला आनंद आपणच चाखायचा असतो आणि आपला आनंद आपणच अनुभवायचा असतो. आणि ह्यासाठी आपल्या ठिकाणी असलेले जे गुण आहेत, हे गुण जितके जास्त पद्धतीने प्रभावित होतात त्याप्रमाणे आपण आनंद चाखू शकतो. म्हणून सात्विक गुण म्हटलं की प्रथम तामसी गुण जे आहेत आपल्याकडे, की आपण उगीच चिडचिड करतो, उगीच द्वेष करतो, उगीच मत्सर करतो, उगीच वेडवाकडं बोलत असतो, हे सगळे तामसी गुण आहेत. दुसऱ्यांची निंदा करण्याचं की दुसऱ्यांच्या चुका शोधणं की चुकांवर बोटं दाखवणं, प्रत्येक वेळेला कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करणं, म्हणजे हे सगळे गुण प्रत्येक माणसाकडे असतात, कधी नसतात, पण कमी जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे तामसी गुण हे आनंदा जगण्यासाठी उपयुक्त पडत नाही. तामसी व्यक्ती असं जेव्हा म्हणतो की ह्या दुर्गुणाने जी व्यक्ती भरून राहिलेली आहे की त्या व्यक्तीमध्ये हे दुर्गुण जास्त आहेत, की लगेच दुसऱ्याच्या चुका दाखवणं, की लगेच दुसऱ्यांची निंदा करणं, असं जे आपण म्हणत असतो, तो हा तामसी गुणाचा स्वभाव. आणि त्याच्यातून माणूस आनंदी राहू शकत नाही, तो स्वतःही आनंदी राहू शकत नाही आणि इतरांनाही आनंद देऊ शकत नाही. किंबहुना तो जर त्याच्यात आनंद चाखण्याचा म्हणजे दुसऱ्याच्यावर निंदा करून की दुसऱ्याबद्दल वेडावाकडा विचार करून तो आनंद जर चाखण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आनंदच नसतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की दुसऱ्यांच्या चुकांवर हसणं, की चुका प्रत्येक माणसाकडे होऊ शकतात आणि बऱ्याच लोकांना वाटतं अरे चूक झाली, घसरला घसरला, असं नाहीये. चुका होणं आणि चुका लक्षात घेऊन त्या सुधारणं ह्याला म्हणतात जीवन. लक्षात ठेवा. बरेच लोक म्हणतात कसला अभ्यास करतो, नेहमी चुकतोस तू, काय अभ्यास करतो, असे काही लोक म्हणतात. ज्यावेळेला लोक सत्संगामध्ये जात असतात आणि जे येत नाहीत त्यांच्या घरातले लोक, आणि काहीतरी बोलण्यात चुकलं किंवा काही वागण्यात चूक झालं की कसला अभ्यास तुझा आहे, काय उपयोग तुझा, असं म्हणतात. खरं म्हणजे चूक कोणाची होत नाही असं बघा की जो माणूस कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहता त्याच्यावर ते चूक आहे की बरोबर आहे हे ठरत असतं. चुका चुका म्हणताना सुद्धा दृष्टिकोन कोणत्या दृष्टिकोन आपण पाहत असतो, की ज्याला एखाद्याला तो दृष्टिकोनातून त्याचा तो चुकीचा म्हणतो की बरोबर म्हणतो. की एखादी कर्मकांड करणारी व्यक्ती आहे, थोडक्यात व्यक्त की आपल्या देवाधर्माच्या नावाखाली ज्यांचा उपास तपास करतोय, व्रतवैकल्य करतोय, बऱ्याच गोष्टी पूजा अर्चा खूप त्याच्यातून त्याला मग्न झाल्यासारखं वाटतंय, तर तो स्वतःला एक आपण असा स्वतःसाठी एक आपण आस्तिक म्हणून स्वतःला समजत असेल आणि दुसरा तसा करत नसेल तर त्याच्या दृष्टीने दुसरा हा चुकीचा वाटतो. कारण त्याची दृष्टी काय की असं का कर्मकांड केली तरच आपण बरोबर आहोत किंवा परत आपण काहीतरी चांगलं करतो आहोत असं त्या माणसाला वाटत असतं. दुसरी व्यक्ती हे काही करत नाही पण लोकांना उपयोगी पडते की लोकांच्या कधी कोणाला अडीअडचणीच्या वेळेला लोकांना मदत करत असेल तर ज्याच्याकडे हे ज्ञान आहे, जो मदत करणारा असतो त्याच्या दृष्टीने तो बरोबर असतो, पण इतरांच्या बाबतीत तो चुकीचा ठरू शकतो. म्हणून चूक आणि बरोबर असं म्हणताना जो पाहण्याचा दृष्टिकोन असतो त्याच्यात चूक बरोबर असतं. म्हणून इथे इतरांच्या चुका काढणं किंवा इतरांच्या चुका दाखवणं किंवा त्यांच्या चुकावर हसणं किंवा एखाद्याचं काहीतरी चुकलं किंवा एखाद्याचं घसरला तर त्याच्यावर हसणं, हे जे आहे हे सगळे आपले दुर्गुण आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या दुर्गुणातून आपणही आनंदित होत नाही आणि इतरांनाही आनंद देऊ शकत नाही. म्हणून तामसी गुण कमी झाले पाहिजेत की तामसी गुण जे असतील ते आपलेच आपण ओळखून ते आपल्यापासून दूर कसे करता येईल ते पाहता राहील. राजसी गुण हे तामसी गुणांपेक्षा बरे की तिथे आनंदाने राहण्याचा किंवा हसून खेळून राहण्याचा एक स्वभाव असतो. आणि हसून खेळून असताना कोणत्याही गोष्टीचा ताण आपल्या डोक्याला घ्यायचा नसतो की कसली जबाबदारी पण काही लोक घेत नाहीत. राजसी स्वभाव म्हणजे जबाबदारी न घेता राहणं, की स्वतःपुरते पाहतात, स्वतःपुरते आनंदाने राहायचं असतं, इतरांचा विचार करत नाहीत. आणि अशी लोक असतात ती राजसी वृत्तीची म्हणतात. ते कोणाची निंदा नाराज करत नाहीत, पण इतरांच्या साठी त्यांचा काही उपयोग होईल असं इतरांचा विचार करणं असं नसतं. स्वतःला आपण कसे सुखात राहायला पाहिजे, आपल्याला कशा आयुष्यावर राहायला पाहिजे, आपलंच कसं भलं झालं पाहिजे, अशा विचारातून ते स्वतःच एकाच कोशामध्ये राहत असतात आणि ती असतात ती राजसी वृत्तीचे लोक असतात. आता हा स्वभावही तितकासा योग्य नसतो की त्यामुळे तो इतरांनाच आनंद देतोच असं नाही, तो स्वतःचा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असेल पण तो तसा आनंद मिळवू शकत नाही. परत लक्षात ठेवा, काही काळ जरी तो सुखाचा आनंद असेल त्याला वाटलं की काही काळानंतर लोक आपल्यापासून लांब गेली आहेत की लोकांमध्ये आपण राहत नाही, की आपल्याला उपयोगी गरज असे लोक येऊ शकत नाहीत, हे काही लक्षात आलं की तो एकदम अस्वस्थ होतो आणि तिथे त्याचं दुःख त्याच्या वाट्याला येत असतं. म्हणून सात्विक गुणाचा स्वभाव तो सर्वांच्या सुखाचा विचार करतो. सात्विक गुण म्हणजे सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे बोलण्यातून समजून घेणं, समजावून सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असतात. सात्विक गुणामध्ये तो निंदा नाही करणार कोणाची, की समोरचा चुकत असेल तरी तो डायरेक्ट चुकलं म्हणणार नाही, पण बरोबर काय ते सांगण्याचा प्रयत्न करेल, ऐकणार असेल तर ते शांत बसेल, कशाही वादविवादात पडणार नाही. तो स्वतःही आनंदात राहतो आणि इतरांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करतो, तर तो असतो तो सात्विक गुण असतो.
म्हणून सात्विकता ही फार महत्वाची असते. की तिन्ही गुणांमध्ये सात्विक गुण खूप चांगला, पण ह्या तिन्ही गुण म्हटल्यानंतर सात्विक गुणातून माणूस सर्व आनंदाने राहू शकतो, आनंद देऊ शकतो. इथपर्यंत जरी खरं असला तरी खरं सुख आणि खरं आनंदी कशात आहे? गुणातीत होण्यात. गुणातीत म्हणजे तिन्ही गुणांचं पलीकडे जाऊन राहणं आणि तिन्ही गुणांच्या पलीकडे राहणं हा जो प्रकार आहे हा ह्याला अध्यात्म म्हणतात. म्हणजे अध्यात्मामधला जो प्रकार आहे, खरं तिन्ही गुणांच्या अधीन होऊन राहणं हा प्रपंच आणि तिन्ही गुणांच्या वर अलीकडे राहणं, हे तिन्ही गुण आहेत पण त्यात न गुंता सहजपणे शांतपणे सगळं जीवनाकडे जो पाहतो तर त्याला म्हणतात गुणातीत. आणि गुणातीत माणूस असा ओळखता येत नाही, कारण गुणातीत म्हटल्यानंतर गुण हा जाणीवेचा किंवा मनाचा प्रांत आहे, तो इंद्रियांचा प्रांत नाही. त्यामुळे इंद्रियांना हे गुण कळत नाहीत. म्हणजे इंद्रियांच्या द्वारे जर आपण पाहिलं की डोळ्याला राग दिसतो का कोणाचा, राग किंवा लोभ, मोह, मद, मत्सर हे जे विकार आहेत किंवा प्रेम, कृतज्ञता, हे सगळे ज्या गोष्टी आहेत की सामंजस्य वृत्ती, शहाणपणाची वृत्ती, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व जाणीवेच्या अंगाने आहेत. जाणीवेचा जो प्रांत आहे तो इंद्रियांचा नाही, म्हणजे दृश्य जगत, इंद्रिय दृश्य जगत आहे, जाणीव ही अदृश्य जगत आहे, लक्षात ठेवा. म्हणून अदृश्य जगताचा प्रांत असल्यामुळे आपल्या मनातला राग त्याने बोलण्यातून व्यक्त केला की चेहऱ्यावर त्याचा दिसला तर तो कळतो, पण असंच न करता तो जर शांत बसला, मनात राग आहे पण तो शांत बसला, काही दाखवत नाही, तो राग समोरच्याला कळू शकत नाही की आपलं प्रेम आहे, आपण प्रेमाने सगळ्यांकडे बघतो सगळं, पण दाखवायचाच प्रांत नाही केला नाही, काही गोष्टींनी सांगत नाही, तर समोरच्या ते कळत नाही. म्हणून इथे ही जे जाणीव म्हणजे जे आपलं मन आहे, हे मनाला शुद्ध करणं, मनाला शुद्ध म्हणजे सर्व गुणांपासून अलिप्त करणं. आणि हे अलिप्त होऊन जेव्हा माणूस पाहतो तेव्हा त्याला म्हणतात गुणातीत, की जे खरं म्हणजे तिथे स्वरूपानुसंधान असेल तर तो गुणातीत असतो. स्वरूपानुसंधान म्हणजे सतत दिव्य स्वरूपाच्या स्मरणात असेल तर ती व्यक्ती गुणातीत असते. ती गुणातीत म्हणजे कोणत्या गुणाच्या अधीन नसते, पण सर्व गुणांच्या पलीकडे असते. आणि त्यामुळे ती व्यक्ती शांत असते, निवांत असते आणि त्या ठिकाणी सात्विकतेचा प्रभाव आपल्याला दिसतो, पण ती व्यक्ती त्या सात्विक गुणामध्ये पण गुंतलेली नसते, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे ओळखायचं कसं, ओळखण्यासाठी आपणच स्वतः गुणातीत झाल्याशिवाय ओळखता येणार नाही. म्हणून ते ओळखण्यापेक्षा आपल्याला गुणातीत व्हायचं आहे. म्हणजे आनंदाने जीवन जगायचं म्हटल्यानंतर येईल ती परिस्थिती, परिस्थिती वेगळी वेगळी येणार, चांगली येणार, वाईट येणार, अनुकूल येणार, प्रतिकूल येणार, हे नेहमी लक्षात. जीवन म्हणजे निरनिराळ्या आपल्या समोर येणाऱ्या परिस्थिती आणि त्या परिस्थितीला आपण कसे सामोरं जातो. कधी आनंदाने जातो, कधी दुःखाने जातो, कधी क्रोधाने जातो. असं जर असेल तर हे सगळं त्या पद्धतीने सामोरं जाणं ह्याला म्हणतात जीवन. आणि म्हणून काही लोक सामोरं जातात तर काही लोक पळतात, पलायनवाद स्वीकारतात. आणि हे पलायनवाद म्हणजे जीवनाला पासून परामुख होणं किंवा जीवनापासून लांब पळणं. म्हणून रोजचा दिवस, रोजचा क्षण आपल्या समोर जो येतो त्याला सामोरं जाता आलं पाहिजे आणि ते सुद्धा हसमुख होऊन सामोरं जायला, मनात शांत वृत्तीने सामोरं जाता आलं पाहिजे. महत्वाचा बोध लक्षात ठेवायचा की इथे घटना अनुकूल असेल, प्रतिकूल असेल, तिथे न गुंता. परिस्थिती ही येणारी आहे आणि जाणारी आहे हे नेहमी लक्षात. चांगली परिस्थिती असो किंवा वाईट परिस्थिती असो, दोन्ही परिस्थितीमध्ये गुंतायचं नाही आहे, आनंद घ्यायचा आहे सहजानंदात, पण न गुंता. लक्षात ठेवा, जितके गुंतले जातो आपण तितके आपण राजसी किंवा तामसी वृत्तीमध्ये आपल्याकडे ते प्रगट होतात, हे लक्षात ठेवा. म्हणून गुंतलो तो अर्जुन गुणे, मुक्त झालो तुझेपणे. अर्जुन गुणे म्हणजे मी पणाच्या गुणाने बंधनात होता. म्हणून ज्यावेळेला हा बंधनात होता तो मुक्त कधी होतो? तूपणे, म्हणजे देवाचं स्मरण किंवा आपल्या स्वरूपाचं स्मरण जेव्हा व्यक्तीला होतं तेव्हा तो गुणातीत होत असतो. तो कोणत्याही गुणामध्ये लिप्त नसतो, पण सर्व गुणांच्या पलीकडे असतो आणि तो आनंदाने जीवन, खरा आनंद, खरी शांती, खरं सामर्थ्य, जीवनाचं जे आनंद आहे जो म्हणतो आपण, ते खरा आनंद हा गुणातीत होऊन जीवन जगण्यात आहे. तिथे सतत स्वरूपानुसंधान असतं आणि स्वरूपानुसंधानातून त्याच्या ठिकाणी भेदभाव नसतो. लक्षात ठेवा. कोणीतरी आपल्याला मुद्दामून काही गोष्टी बोलतात किंवा आपल्याबद्दल चांगलं बोलतील का वेडवाकडं बोलतील, दोघांचाही स्वीकार करण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. तिथे तू असं कसं बोललास, मी आता तुला शिकवतो, असं जर वाटत असेल तर तिथे वाद वाढवणार आणि त्याच्यातून आपण दुःखी होणार, तोही दुःखी होणार.
कधीतरी एखाद्या वेळेला माणूस आपल्याबद्दल काहीतरी बोलतो, त्याचा कधी मनात तसा भावही नसतो, पण आपण वेगळ्या पद्धतीने त्याचा अर्थ लावतो आणि त्याच्यातून आपण वाद घालत बसलो तर ते दुःख होतं. म्हणून कोणत्याही वादात अडकायचं नसतं, लक्षात ठेवायचं. प्रत्येक गोष्टी आपण आपल्याला लावूनच घ्यायची नसते, हे जर कळलं माणसाला ना तर तो खरा सुखी होतो. आपण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लावून घेतो, हा असा बोलला म्हणजे तो मलाच का बोलला, त्याला विचारलं पाहिजे असं आपल्याला वाटतं ना. आणि बरेच लोक ते विचारण्याच्या मागे जातात आणि भांडण तंटे करतात, लक्षात ठेवा. म्हणून भांडण तंट्यामुळे माणूस आनंदित राहू शकत नाही किंवा तो बुद्धिमान आहे म्हणून कोण मान्य करू शकणार. अगदी बुद्धिमान माणसं पण वाद घालतात, तर अशा वाद घालणाऱ्या माणसावर लांब राहिलेलं बरं असं आपण म्हणतो. माणूस हुशार आहे पण त्याच्याबरोबर तोंडाला लागता कामा नाही असं जे आपण म्हणतो ना. तर म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला स्थिर मनाने, शांत मनाने आणि त्या सहजानंदातून जीवन जगता येतं. त्यासाठी खूप काही करावं लागत नाही. फक्त महत्वाचा बोध आहे तो प्रत्येकाच्या व्यक्तीचा, प्रत्येक समोर येणाऱ्या व्यक्तीचा, प्रत्येक समोर येणाऱ्या घटनेचा स्वीकार कर. आणि स्वीकार करशील तर आनंदात राहशील, स्वीकार करणार नाहीस तर तुझ्या मनाची अवस्था बिघडली म्हणून समजा. कारण जितका आपण विरोध करायला जातो एखाद्या घटनेला, परिस्थितीला, व्यक्तीला, तितकं मनामध्ये क्षोभ निर्माण होतो, मनामध्ये विकार निर्माण होतात. आणि जिथे मनामध्ये विकार निर्माण होतात तिथे दुःख हे असतंच, लक्षात ठेवा. विकाराने माणूस सुखी होत नाही, विकार रहित होऊन माणसाला शांती सुख प्राप्त होतं. म्हणून शांती सुख प्राप्त होण्यासाठी आपल्याला आपला स्वतःला सुधारायचं आहे, सर्वात महत्त्व लक्षात ठेवा. दुसऱ्याने मला नावं ठेवली म्हणून मला उद्विग्न व्हायचं नाहीये, हे प्रत्येकाने स्वतःच्या ठिकाणी. कोणी नावं ठेवेल, कोणी तुमच्याबद्दल निंदा करेल, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये ते बोलले की आपण आपल्याला लावून घेतो आणि त्यासाठी मग वाद घालण्याचा किंवा त्यावर परत प्रतिक्रिया देण्याचा आपण जो प्रयत्न करतो, त्याच्यातून वाद विवाद वाढत असतात. पण असं जर कोणाच्या दुर्लक्ष करणं सगळ्यात उत्तम. तुमच्या समोर येऊन तुम्हाला तो सांगत नाही की तुमच्याशी तसा बोलत नाही तोपर्यंत तुम्ही त्या वादविवादात पडताच कामा नये, हे माणसाने लक्षात ठेवायचं. आपल्याला वादविवाद पडायचाच नाही त्याची. आणि प्रत्येकाची मतं ही वेगळी असतात, परत लक्षात ठेवा. कोणी आपले आपण जे काही सांगतो त्याच्या विरोधात काहीतरी मतं व्यक्त केली तर मतं व्यक्त केली म्हणजे का आपण चिडलं पाहिजे का, रागवलं नाही. समोरच्याचं मत ते आहे, माझं मत हे आहे, त्याचा सुवर्णमध्य काय, त्या पद्धतीने आपण एकत्र येऊन जर कधी कार्य करत तर त्याचा सुवर्णमध्य शोधता आला पाहिजे किंवा त्याचं योग्य ते मत, किंवा जो कोणी दुसरा आणखीन कोणी शहाणा माणूस असेल त्याला विचारावं लागेल, बाबा हे याचं मत आहे, हे माझं मत आहे, मग नेमकं काय केलं पाहिजे. समजा नाही त्याच्या दोघांमधून कळत आपल्याला, तर तिसऱ्या माणसाला, शहाण्या माणसाला विचारून त्याचा तो मार्ग शोधून काढला पाहिजे. पण तिथे दोघांची मतं वेगळी आहेत म्हणून तिथे वादविवादात पडायचं नाही.
समोरच्याने सांगितलेलं मत, आपण एखादं कार्य करतो तर आपल्या एखाद्या कार्याला समोरचा माणूस दुसऱ्या बाजूने मत व्यक्त करतो. असं मत व्यक्त करतो हे त्याचं मत आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की आपण त्याच्याबरोबर भांडायला पाहिजे. बरं, तुझं मत असं आहे, माझं मत असं आहे, याच्यातून आपल्याला सुवर्णमध्य काढता आला पाहिजे. किंवा जर माझं म्हणून मी मत केलं आहे त्याच्यात जर तो योग्यच असेल तर हे योग्य आहे, तू समजून घे, आणि त्याच्यासाठी त्याला समजावून सांगता आला पाहिजे की त्याने ते ऍक्सेप्ट करण्याचं त्याला सांगतात की समोरच्याचं बरोबर असेल आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. कारण हे सगळं शहाणपण म्हणतो आपण. ह्याला शहाणपणातून आपण जितकं जीवन जगायला लागतो तितका हा आनंद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून आनंद हेच आपलं स्वरूप आहे. परत लक्षात ठेवा, स्वरूप आहे म्हणजे सगळ्या गोष्टी जर बाजूला झाल्या तर उरतो तो आनंद. जितके आपण बाहेरच्या गोष्टीत गुंतत जातो आनंदासाठी, ते करता करता हा आनंद आपल्याकडे राहतच नाही, पण आपण त्या आनंदाचा शोधच घेत बसतो. आता नवरात्रीचे दिवस आले की सगळ्या नऊ रंगाचे कपडे घालायची हौस लोकांना आहे, आहे की नाही? की आजचा हा रंग, उद्याचा तो रंग, आता सुरू होईल सगळ्या पेपरमध्ये पण आज निळा रंग आहे, उद्या सफेद रंग आहे, परवा हा रंग आहे. आता हे तरुण तरुणी किंवा ज्यांना हौस आहे आनंद, त्यांना वाटतं की कपडे आता रंग त्या रंगाचे कपडे घातले पाहिजेत. असे तरुण माणसं किंवा काही लोकांची ती आवड असते, त्या त्या दिवशी तो रंग घालणार. आता एखाद्याकडे त्या रंगाचे कपडे नसेल म्हणून कधी दुःखी व्हायला हवं? अरे चांगलं आहे, इतरांचे रंग बघून आनंदात राहा, तुला कशाला पाहिजे ते तसेच कपडे घालायला. तुला आनंदाचा रंग लागला असला पाहिजे म्हणजे बाजूला, बाकीचे रंग हे आनंदासाठी रंग घालायचे म्हणजे त्या सगळ्यांनी एकत्र रंग घालणार, आता सगळ्यांनी मिळून फोटो येतील पेपरमध्ये, फोटो बिटो पण ना, आज ह्या रंगाच्या ह्या ऑफिसच्या लोकांनी हे रंगाचे कपडे घातले की मग सगळ्यांचा फोटो, मग सगळे हसरे, आनंद साजरा करण्यासाठी खूप चांगलं आहे. पण तो रंगाचे कपडे घातले म्हणजे त्या दिवशी आपण काहीतरी मोठं सार्थक केलं असं जर एखादा विचार केला आणि त्याला तो रंगाचा कपडा नसेल आणि तो ते दुसऱ्या रंगाचा कपडा घालून म्हणून मोठं पाप लागेल का? काही नाही. हे आनंदासाठी आहे, ज्याला जमतं त्याने घालावं, ज्याला जे जमत नाही त्याने त्याच्यातही आनंद राहावा. म्हणजे इथे काही असं नाही की आज बाबा मी नाही घातले, आज सफेद रंगाचा कपडा माझ्यावर सफेद शर्ट नाही की सफेद कपडा नाही घालायला तर मग आपण दुःखी होतो का? पण अशी दुःखी सुखी होणारी माणसं आहेत की अमुक एक आज मला नवरात्रीत हे घालायला मिळालं नाही की ते घालायला मिळालं नाही, असं पाक. आता या नवरात्रीत परत ना रास किडा म्हणजे नाच गाणी आली, गरबा आला, ही पद्धत आहे. आता हाही आनंद साजरा करण्यासाठी योग्यच आहे, असं काय नाही, ज्याला आनंद तिथे साजरा करता येतो. पण 12-12 1-1 वाजेपर्यंत नाचायचं आणि मग दुसऱ्या दिवशी कामावर जायचं नाही किंवा आपल्या आपल्याला जे हवं ते करता येत नाही की जागरणामुळे सगळा दुसरा दिवसाचा आनंद सगळा पार गेलेला असतो आणि मग तो आनंद उपयोगाचा काय हा प्रश्न आपल्याला येतो. जिथे आपलं सहज जीवन आपण आनंदाने जगायचं आहे तेच काहीतरी आनंदासाठी आपण धावपळ करणार, नाचगाणी करायला जातो, कधी थकतो, त्रास होतो, शरीराला त्रास होतो आणि यातून जेव्हा आपण हे जीवन जगायला लागतो त्यावेळेला हा आनंद नसतो, तो आनंद ओरबडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. काही लोक पैसे देऊन मोठमोठ्या ह्या कार्यक्रमाला, गरब्याच्या कार्यक्रमात जात असतात, नवीन नवीन कपडे घालून जात असतात. ज्याला जे जमतं ते त्याने करावं, त्याच्यातून आनंद असेल, पण दुसऱ्या दिवशी तो परत कामावर व्यवस्थित गेला पाहिजे किंवा त्याचं जे काम आहे ते त्याने सोडता कामा नये, तर तो दिवसभर परत झोपणार आणि संध्याकाळपर्यंत फक्त नाचगाणी करायला येणार, तर त्याचं काही खरं नाही. कारण आपलं कर्तव्य धर्म ज्याला पाळता येत नाही तो कधीही सुखी होऊ शकत नाही. कारण तिथे जिथे आपल्या कर्तव्याकडे जो दुर्लक्ष करतो, आपलं नेहमीचं काम, आपल्या वाट्याला असलेलं काम, त्या कामाकडे जेव्हा तो दुर्लक्ष करतो तर त्याचा वाईट परिणाम त्याच्यावर येतोच, लक्षात ठेवायचं. परत हे या सगळ्या गोष्टी शहाणपणाच्या आहेत, लक्षात ठेवा की हे शहाणपण ज्याच्याकडे नाही, म्हणून इथे नाचावं की न नाचावं, ज्या वेळेत त्याला दुसऱ्या दिवशी काम करताना त्रास होणार नसेल तर ते काम त्याचं सगळं व्यवस्थित करत असेल तर त्याला नाचला काय तरी हरकत नाही. म्हणजे त्याच्या रुटीन लाईफवर, नेहमीच्या जीवनावर कसला वाईट परिणाम होता कामा नये. नाही तर बरेच लोक त्या दिवशी खूप नाचतात, म्हणजे थकून जातात, दुसऱ्या दिवशी लवकर उठू शकत नाहीत, कामावर जाऊ शकत नाही, कामावर गेले तर डोळे पेंगत बसतात, तर त्यांना वाट्याला दुःख आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खरं काय, वेळेवर झोपणं आणि वेळेवर उठणं हा सगळ्यात सुखी जीवनाचा मूलमंत्र. खरं सांगायचं, ज्याला वेळेवर झोपता येतं आणि वेळेवर उठता येतं त्याचं पहिलं जीवनामधला सहजानंद त्याला प्राप्त होतो. ज्याला <clears throat> झोप येत नाही वेळेवर तो तळमळतो झोपेसाठी, कधीतरी झोप लागली की लवकर उठता येत नाही आणि लवकर उठल्या नसल्यामुळे पुढचे कार्यक्रम जीवनाचे दिवसाचे ते सगळे मनाप्रमाणे होत नाहीत, मग तिथे परत टेन्शन येतं, त्रास येतो आणि त्याच्यातून परत दुःख निर्माण होतं. म्हणून सहज उगीच ओरबडायला जायचं नाही आनंद, पण ज्याला जसं जमेल त्याप्रमाणे सहजानंदात राहता आलं पाहिजे. आणि सहजानंदासाठी बाहेरून आनंद आणावा लागत नाही, तर आपल्याच ठिकाणचा असलेला आनंद आपण चाखू शकतो. लक्षात ठेवा, आपलाच आनंद आहे. शांती सुख हा सुद्धा आनंद आहे. म्हणून आनंदाचे, ज्याला आनंद आनंद म्हणतो की स्वानंद म्हणतो, त्याचे हे सगळे प्रकार आहेत की जो स्फुरद्रुपता असते, उड्या मारणं, नाचणं, गाणं, हा स्फुरद्रूप आनंदाचा प्रकार आहे.
पण तोच आनंद अगदी दिवसभर की 24 तास कोण उड्या मारत बसत नाही, आनंदात क्षणासाठी असतो तो. आणि तो जरासा स्थिर झाला की ती असते ती सुखावस्था असते. आणि ती सुखावस्था आणखीन स्थिर झाली तर ती होते ती शांती असते. आणि ही सुख शांती जिथे प्राप्त होते तिथे समाधानी वृत्ती असते, तर तो सहज आनंद असतो. पण जिथे समाधान तिथे आनंद, लक्षात ठेवा. जिथे असमाधान तिथे दुःख. म्हणून समाधानात राहा. ज्याला जे शक्य आहे त्याने आनंद तो साजरा करण्यास काही हरकत नाही, करता आलं पाहिजे. पण आपलं नेहमीच्या जीवनाचं आपलं जे कार्य आहे, नेहमीच्या जीवनात आपल्याला जे वेळेवर कामावर जावं लागतं, काही वेळेवर जो अभ्यास करायचा असतो, हे सगळं करायचं असतं, ते जर आपण करू शकत नसू तर रात्री जागून किंवा रात्री झोपमोड करून काहीतरी आपण आनंद साजरा करण्यासाठी एकत्र जमलोय, खूप मजा आली असं वाटतं आणि दुसऱ्या दिवशी सजा झाली, असं होता कामा नये. मग मुलांनी पण सकाळी आपल्याला लवकर उठायला लागणार आहे की लवकर उठून शाळेत जायचं आहे की अभ्यास करायचा आहे, हे ज्या मुलाला माहिती आहे त्यांनी उगीच आनंद मिळवण्यासाठी रात्री जागरण केलं पाहिजे असं जर त्याला वाटतं तर त्याचा मूर्खपणा आहे. कारण दुसऱ्या बाजूने तो सकाळी उठू शकत नाही, तो त्याचा अभ्यास करू शकत नाही आणि सगळा दिवस मरगळल्यासारखा होतो जागरणामुळे. आणि तसं होत असेल तर तो कसला आनंद, कळला की नाही? म्हणून सहज आनंदात राहणं, समाधानाने राहणं आणि जेवढं कमी प्रमाणात हा आनंद म्हणजे सात्विकता जी आपण म्हणतो त्या सात्विकतेतून आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. आणि हे जीवन जगायला लागलो की आपल्याला आनंद प्राप्त होतोय. प्रत्येक व्यक्तीने जेव्हा हे लक्षात घेईल तर तो समाजात आनंद असतो. म्हणून एक माणूस दुसऱ्याला आनंद देतो असं आपण म्हणतो, खरं म्हणजे जो घेतो त्याला आनंद मिळतो. देणारा समोरच्याने दिला पण ह्याला घेताच नाही आला तो आनंद कसा घेणार? म्हणून हा सगळा जो भाग आनंदाचा तो अशा पद्धतीने समजून घेता आला पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला आनंदाने जीवन जगता येतं. म्हणून सहज आनंदाने जीवन जगायचं. की हे सहज आनंद आहे महत्वाचं आहे, समाधान महत्वाचं आहे. म्हणून समाधान तुटता कामा नये. म्हणून हे सगळं जग आहे, हे जग सुखमयच आहे, आनंदमयच आहे खरं, पण त्या सहज असलेल्या गोष्टीमध्ये जेव्हा काही अडथळे येतात तर तो आनंद आपल्याला अनुभवता येत नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट ही मर्यादेत असली पाहिजे. परत लक्षात ठेवा, मर्यादा सुटली की तिथे दुःख निर्माण होतं.
रात्री आपल्याला जी झोपेची वेळ आहे त्या झोपेच्या वेळेत आपण झोपणं ही शहाणपण असतं. पण उगीच झोप मोड करून खेळण्याच्या नादात का आणखी आनंद साजरा करण्याच्या नादात जी मंडळी जागरण करतात खूप, आणि मग दुसरा दिवस त्यांचा सगळा सजेचा असतो की तेवढा वेळ त्यांना समजणार रात्री मजा केली, रात्री मजा केली, पण पुढे काम करू शकत नाहीस, अभ्यास करू शकत नाहीस, जर हे इथे जाऊ शकत नाही, तिथे जाऊ शकत नाही, आणि नेहमीचं तुझं कर्तव्य धर्माला तू मुकतोस, आणि जो कर्तव्य धर्माला मुकतो तो दुःखी होतो, त्याच्या वाट्याला दुःख येतं. म्हणून आपला कर्तव्य धर्म आपण पाळला पाहिजे आणि त्यासाठी आपणच आपल्या स्वतःला शिस्त लावता आली पाहिजे. लक्षात ठेवा, ही शिस्त स्वतः जोपर्यंत आपण लावत नाही तोपर्यंत आपण आनंदाने जीवन जगू शकत नाही. म्हणून सर्वांनी आनंदाने जीवन जगावं ही सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.